राज्यात सध्या परिवर्तनाची लाट असून यंदा महाविकास आघाडीचीच सत्ता येईल, असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी साताऱ्यात आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केला. शरद पवार यांनी लाडकी बहीण योजनेवर टीका केली. सरकारच्या तिजोरीत पैसे नसतानाही ही योजना राबवली जात आहे. या योजनेच्या टिकण्याची शाश्वती नाही, तसंच महिलांवर अत्याचारही वाढत आहेत, असं सांगत राज्यात सुमारे चौसष्ट हजार मुली बेपत्ता असल्याचं त्यांनी सांगितलं. कापूस आणि सोयाबीन पिकांच्या हमीभावावरून शेतकरी नाराज आहेत, तर राज्यात बेरोजगारांची संख्याही वाढली आहे, असं त्यांनी सांगितलं. राज्यात भाजपा लव जिहादच्या माध्यमातून धर्माचं राजकारण करत असून सर्वच क्षेत्रात परिवर्तनाची लाट आहे, असं त्यांनी सांगितलं. ईडीच्या भीतीने आणि तुरुंगात जावं लागू नये यासाठी राज्यात पक्षबदल सुरू असल्याचं सांगून शरद पवार यांनी गडहिंग्लज इथल्या सभेत हसन मुश्रीफ यांच्यावर टीका केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचा त्यांनी खरपूस समाचार घेतला. त्यांचे हात भ्रष्टाचाराने माखलेले असताना त्यांनाच ईडीची भीती असते असं सांगून आपल्यावर देखील ईडी कारवाईचा प्रयत्न झाला, मात्र आपण स्वतःच ईडी कार्यालयात येतो असं म्हटल्यानंतर ईडीनंच माघार घेतली असल्याचं पवार यांनी सांगितलं.